नमस्कार शेतकरी बंधूंनो, AgriBook आपलं पुन्हा स्वागत आणि महिलांसाठी घेऊन आलो आहे सिद्धिगृह उद्योग, जे की नाईक नगर बीड बायपास छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थित आहे. आणि ताईंचे वेगवेगळे पेपरमध्ये लेख येत राहतात. फळा भाजीपाल्यापासून तो त्यांचे शेवया फेमस आहेत, ज्या की शेवया आपण जे की मॅगी म्हणून आता त्यांनी नवीन लॉन्च केलेले आहे, जे की मुलांना जास्तीत जास्त आवडण्यासाठी वेगवेगळ्या फळांचे भाजीपाल्यांच्या रसापासून तयार केलं, जसे की पालक झालं, बीट झालं, टमाटो झालं, जे की त्यांना खाण्यामध्ये चांगले न्यूट्रिशन्स त्यांच्या पोटामध्ये जाण्यासाठी त्या वेगवेगळ्या प्रकारचे मॅगी आणि नूडल्स बनवतात. त्याचप्रमाणे त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडं न्यूट्रिशन्स असे लाडूसुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या डाळीपासून डाळ बाटी जे आपण बाटी बनवतो ते बी त्या बनवतात. हे बघू शकतात त्यांच्याजवळ हे असे वेगवेगळ्या मायक्रो कडधान्यापासून चांगल्या याच्यापासून ते जसे की डिंकाचे लाडू झाले, हे झाले, जसं की ताई वाळायला घालतात, हे त्यांचं पूर्ण क्लिनिंगमध्ये असतो. हे बघा, हे पूर्ण इथं त्यांचं सगळं रॉ मटेरियल क्लिनिंग होती आणि ते वाळून ते व्यवस्थित पॅकिंग करतात. जसं की ताईला आम्ही भेटायला आम्ही आलो होतो, पण ताईला शेवयांची ऑर्डर होती, जे की न्यूट्रिशियस शेवा म्हणून त्यांच्या फेमस आहेत, तर त्यांची ऑर्डर आलेली होती. ते वेगवेगळ्या डाळींपासून मिक्स केलेली अशी शेव असती, ती की खाण्यासाठी खूप छान असती. जसं की तुम्ही बघू शकता डाळ बाटी आहे त्यांच्याकडे, पालक आहे, शेवया आहेत, वेगवेगळ्या अशा व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. आणि यांच्या व्हरायट्या म्हणजे भारतात तर नाही तर अमेरिका, रशिया या ठिकाणी सुद्धा यांच्या विक्रीसाठी जातात. खूप मागणी असते त्यांना, तेवढी डिमांड ते देऊ शकत नाहीत आणि त्यांच्यासाठी त्यांना वेगवेगळे पुरस्कार भेटलेले आहेत. आणि ताईंचे कार्याला खरंच मेहनतीची एक अख्ख्या हालाकीच्या परिस्थितीमधून त्यांनी वेगवेगळा त्यांचा उद्योग उभा केलेला आहे आणि त्या उद्योगातून त्यांना मिळालं हे यश आहे. तर त्यांच्या ह्या कार्याला AgriBook करून सलाम आहे. तर आपण आता भेटू त्या ताईंना.
नमस्कार, मी सौ छाया जगदीश साबदे. मी 2005ला माझं लग्न झालं. त्याच्यानंतर मी शाळेमध्ये जॉब नोकरी करत होते. नोकरी करत असताना घरच्या प्रश्न यायचा की लहान मुलांना कसं सांभाळायचं, नोकरी पण करते. त्यामुळे त्याच्यासाठी मी घरी काहीतरी करायचं म्हणून त्याचा निर्णय घेतला आणि 2000 आहे आणि मी 2016ला सुरू केला व्यवसाय. तर मी आधी शाळेत शिक्षिका म्हणून नोकरी करत होते, पण लहान मुलांना घरी सांभाळायचं कसं हा प्रश्न होता. पण हा प्रश्न लहान मुलांसाठी आई गरजेची आहे, त्याप्रमाणे मी घरी बसून काहीतरी करायचं म्हणून मी आमच्या परिसरामध्ये नाईकनगर इथे अक्षर सर्वे केला, घरोघरी जाऊन मी कशाची कमतरता आहे. तर सगळ्यांनी सांगितलं की ते करतात ते नाही करायचं, ह्याच्या वेगळं काहीतरी करायचं, ह्याचा शोध म्हणजे विचारात होतो. आणि सहजच पेपरला वाचल्यामुळे की आम्ही म्हणजे प्रयोग केले टमाट्याच्या शेवया म्हणायचं तेव्हा, त्यावेळेस शेवया, पालकाच्या शेवया असं आम्ही सहज हे केलं, पण त्याला टेक्निकची जोड पाहिजे, पण ह्याची माहिती नव्हती. एक दिवस असंच पेपरला वाचलं आणि कृषी विज्ञान केंद्र येथे कृषी म्हणजे कृषी पूरक प्रक्रिया उद्योग असं प्रशिक्षणाचं वाचलं आणि त्यावेळेस मग पाटगावकर मॅडमची भेट झाली. तिथे आम्ही पूर्ण टेक्निकली जे आपल्याला माहिती असतं गोळी कशी घ्यावी, पण डॉक्टरनी सांगितल्यावरच आपल्याला जे चिठ्ठीवर लिहून देतात की गोळी इतके वाजता घ्या, इतके वाजता घ्या, त्याप्रमाणे की डॉक्टर पाटगावकर म्हणाले की फक्त लाडूच, लाडू तसंच आम्ही करत नाही आहे, नाचणीचे लाडू, ज्वारीचे लाडू, बाजरीचे लाडू. आणि जसं ह्या ज्या देशामध्ये जसं चालतं, आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त नाचणी ज्वारीला महत्त्व आहे आणि ते पचतं पण, त्या त्या दृष्टीने भरडधान्य फक्त लाडू आणि हे माहिती आहे सगळ्यांना, पण आम्ही फक्त नाचणीपासून नूडल्स बनवले. शेवया तर माहितीच आहे, पण त्या नूडल्स 25 प्रयोग केले आणि त्यापासून विदाऊट केमिकल, कुठलाही मैदा नाही, काहीच नाही आहे आणि जास्तीत जास्त पौष्टिक की लहान मुलांपासून तर आजी आजोबापर्यंत कसं आहे पौष्टिक याचा विचार करूनच त्याच्यात कुठलाही काय म्हणतात आणि याच्यातून आम्हाला रोजगार निर्माण झाला. शेवया म्हटलं की लोकांना वाटायचं काय नुसत्याचे शेवया आपण घरी पण करून खाऊ शकतो, पण ह्या शेवयाला कसं ज्यावेळेस आम्हाला कृषी विद्यापीठाकडून दिल्लीला पाठवलं गेलं आणि कृषी भवनमध्ये 4 दिवस राहून तिथे आम्हाला राधाकृष्ण मोहन सिंग यांनी सांगितलं की ये बेटा इसको सेवई नहीं कुछ भी नहीं, इंडियन मॅगी बोल के इसको प्रचार करो. मग तेव्हापासून असा निर्णय घेतला की नाही, आपण कशाला बाहेरचेच मॅगी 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 करायचं, पण नूडल्स म्हणलं की लोकांना थोडा वेगळा वास, शेवई म्हणलं की लोकांचा वेगळा प्रभाव पडायचा. शेवई म्हणलं की लोक प्रदर्शनामध्ये ज्यावेळेस कृषी प्रदर्शन असतात तिथून मी मार्केटिंगला सुरुवात झालेली आणि तिथे पण प्रत्यक्षात जाणवलं की नाही शेवया नाही, पण हे इंडियन नूडल्स, भारतीय नूडल्स ह्यालाच आपण जे आत्मनिर्भर जे आपल्या माननीय पंतप्रधानांनी सांगितले त्यानुसार आम्ही वाटचाल चालू केली. आणि तसं म्हणलं तर आम्ही जे कृषी पणन महामंडळ पुणे यांच्या अंतर्गत पूर्ण 8 जिल्हे आम्हाला मार्केटिंगसाठी दिलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी जसं प्रशिक्षणाची गरज असते, प्रशिक्षण घेतल्याशिवाय म्हणजे तांत्रिक कुठल्याही व्यवसायाला तांत्रिकची गरज असते, म्हणजे तांत्रिक सहाय्य लागतंच. आणि त्याला आपण जे हँडमेड वगैरे करतो, आता शेव आम्ही आमच्या मोठ्या प्रमाणात होणारच आहे आणि मार्केटमध्ये चालू आहे, भरपूर डिमांड पण मिळू लागली. आणि याचं मार्केटिंगसाठी आम्ही फक्त कृषी प्रदर्शन त्यापासून आम्हाला उपलब्ध झालं मार्केटिंग लेवल.
की सिद्धी ब्रँड कसं म्हणजे स्थापन झाला, तर एक दिवस आम्ही अशा शेवया केल्या, बाहेरच्यांना विकायला दिल्या आणि विकल्यावर तिथे बेभाव विकल्या गेल्या. तरी मनाला पटलं नाही, आपण इतकं छान करतो आणि आपण म्हणजे दाम दुप्पट तिप्पटने विकू लागले, तर आपण ज्या महिला आहेत त्यांना रोजगार पण भेटला पाहिजे, जे कच्चा माल आणतो त्याचं पण आपल्याला बेनिफिट भेटलं पाहिजे. मग ह्या दृष्टीने आम्ही विचार केला की म्हणजे माझे एक चिडचिड झाली की आपण इतकं छान बनवतो, लोक इतकं कसं काय, म्हणून ब्रँड ओपन करायचं तरच मी बाहेर पाऊल टाकणार आहे. पण हा ब्रँड कसा स्थापन करायचा याची कुठलीही पार्श्वभूमी माहीत नव्हती. तर आम्हाला कृषी विज्ञान केंद्र संभाजीनगर पैठण रोड येथील पाटगावकर मॅडमनी पूर्ण म्हणजे त्याचा मार्ग सांगायचं काम केलं आहे की रात्री बेरात्री कधी त्यांना फोन केला की ते म्हणायचं नाही असं सांगा. आणि तिथे जाऊन पण आम्ही प्रत्यक्षात लेबलिंग कसं करायचं आहे, त्याचं न्यूट्रिशन कुठे काढायचं आहे हे कुठलेही माहिती नव्हतं आम्हाला. त्याचं म्हणजे स्टिकर कुठे छापायचे हे सुद्धा माहिती नव्हतं, हे आणि कसं छापायचं हे पण माहिती नव्हतं. म्हणजे जे आहे ना उद्योगाला जन्म झाला माझा तिथूनच झालेला आहे. मी म्हणजे उद्योगाला आईवडील आपल्याला जन्म देतात, पण माझ्या उद्योगाला कृषी विज्ञान केंद्र पैठण रोड संभाजीनगर येथेच झालेलं आहे. म्हणजे मी प्रकर्षाने सांगते आणि कुठे हे सांगणार आहे की माझा जन्म उद्योगाचा तिथे झालेला आहे. आणि म्हणजे पैसा नसतानाही सगळे म्हणतात पैसा पाहिजे पैसा पाहिजे उद्योग करताना, खरंच माझ्याकडे एक रुपया पण नव्हता. तर मला नसताना 10 लाख रुपयेचं लोन मिळून मी एवढ्या मशीन घेतल्या. एक मशीन फक्त घेतली होती आधी बचत गटाकडून, मी गटात नसतानाही बचत गटातून घेतली. त्यांचे पण धन्यवाद मानते की त्यांना कुठल्याही म्हणजे विश्वासावर माझ्या विश्वास ठेवला आणि पटकन 30-35 हजार दिले, त्याच्यावर पहिली मशीन घेतली. त्याच्यानंतर मी हळूहळू जे सांगत गेले कृषी विज्ञान केंद्रामध्ये त्या मार्गे गेले मी की त्यांनी रस्ता दाखवायचं काम केले, पण मी पण ते टिकवण्याचं काम केलं आणि त्यांना धरून पण राहते, कारण मला पुढे जायचं आहे. आज जरी माझ्याकडे 4-5 असले तरी मला पुढे आणखीन महिलांना 100 महिलांना रोजगार देण्याची इच्छा आहे आणि ती होणारच आहे. हे सगळे माझ्या पाठीशी असल्यावर मी लवकरच करणार आहे ते. खरंच आपली कॅपॅसिटी आणि आपली तयारी असेल आणि प्रूफ दाखवायचा असेल तर खरोखर प्रूफ असेल तर कुठली बँक आपल्याला नाही म्हणत नाही आहे. अगदी म्हणजे कलेक्टर साहेबांपासून डेप्युटी कमिशनर हे सुद्धा आपल्या पाठीशी असतात. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये खरं काम असेल तर कोणी आपल्या मागे धावून येतं. जरी म्हणजे मी हेच म्हणते की सरकारी लोक काम करत नाही असं ऐकायची, पण मी प्रत्यक्ष उतरलं तर मला कुठेही कमतरता जाणवली नाही. कुठल्याही म्हणजे 6 महिन्याचं लोन मला फक्त 1 महिन्याच्या आत 15 दिवसाच्या आत 10 लाख रुपये पंतप्रधान स्वयंरोजगार योजनेतून मिळालं.
जसं हे केलं आहे की ज्वारी, बाजरी, नाचणी ह्यांना जसं सांगतात शास्त्रज्ञ किंवा डॉक्टर कुठलेही असं की मी EDPचे पण कोर्स केलेले आहेत आणि यांच्यावरून ISOपर्यंत गेलेले आहे. काय असं साधंसुद्धा राहणार नाही आहे. ISO taste म्हणजे खूप आपल्याला CA आहे, IT return tax असतो, वकील आहेत, म्हणजे जे आहे ते लिगली आहे. कुठल्याही त्याला म्हणजे आज जरी पैसा नसेल पण ह्यांना धरून ठेवलं ना तर आपल्याला पुढे जायला खूप म्हणजे मदत होते. आणि प्रामाणिकपणा, कष्ट करण्याची तयारी, कष्ट करा आणि जिद्द जिद्द असली तरी पण होतं. ही क्वालिटी टिकवण्यासाठी आम्ही फक्त लॅब टेस्ट असते आमची आणि जे आम्हाला GST वगैरे जे काढून देतात उद्यम इन्फो सोल्युशन यांच्याकडून आमचे पूर्ण लायसन्स तयार असतात. भाले सर म्हणून आहेत, उल्हास भाले सर यांच्याकडून ISO trademark वकील यांचे सगळे. आणि क्वालिटी ते आम्ही जसे जसे ऑर्डर येतो तसं तसं पूर्ण नॅचरली, जसं आम्हाला आतापर्यंत आम्ही 10 लाख म्हणजे 10 क्विंटलच्या शेवया आम्ही करत होतो नूडल्स, तर आम्हाला त्याला कुठलाही प्रॉब्लेम आला नाही आहे, कुठले घाण नाही त्याच्यात, कुठलं किडे नाही आहे, आळी नाही, असं मग जेवढे हायजेनिक आहे ज्या प्रोडक्टसाठी तेवढं आम्ही प्रयत्न करतो आहे आणि राहणारच एवढा प्रयत्न. इतकं छोटंसं होतं कारण ह्याची आयडिया काही माहिती नसते, आणल्या पिशव्या घेतल्या, पण प्रशिक्षण घेतल्यानंतर एवढं कळतं की कुठल्या बॅगमध्ये कसं पॅकिंग करायचं, कोणतं त्याला पाऊच पाहिजे, कोणतं लेबलिंग पाहिजे, त्या लेबलवर काय काय पाहिजे, कोणत्या म्हणजे लोगो कोणते पाहिजेत, हे मात्र. आणि मला कृषी विद्यापीठाचं मिळाल्याच्यामुळे खूप फायदा झाला आहे. आणि माझं तर आहेतच आहे, मिलेट्सचं पण आहे, पण पॅकिंग आमचं असं असतं की जेव्हाची तेव्हाच आम्ही करतो, खूप महिने 6 महिने असं करून ठेवत नाही. ऑर्डर येते त्यावेळेसच आम्ही पॅकिंग करतो. आमचा स्टॉक भरपूर असतो, 10-10 क्विंटलच्या वरती स्टॉक असतो. फक्त आम्हाला ऑर्डर येत राहते. आणि आमचं ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे आता नागपूर झालं, जसं कृषी पणन महामंडळ यांच्याकडून मिलेट्स महोत्सव सुरू झाला G20 2023पासून, तेव्हापासून आम्हाला याला जास्त मागणी येऊ लागली. मुलं खात नव्हते तर हे आता त्यांचे फोन येत आहे. आताही आम्ही काल नागपूरला पाठवले, आता अंधेरी, गोरेगाव इथे आमचं मार्केटिंगला जाते. आणि आउट ऑफ म्हणजे जर्मन, अमेरिका इकडे पण जाते. म्हणजे पत्रकार जे OP Yadav यांनी तर मॉरिशसला आपल्या नूडल्स घेऊन गेले आणि तिथून कॉल आले की खूपच छान, याला लवकर तुम्ही प्रोग्रेस करा. आणि पॅकिंगचं तर काहीच नाही, तुम्हाला टेन्शन येणार नाही, याला 12 महिने टिकू शकतात, नैसर्गिक आहे. जेव्हा वातावरण चांगलं असतं तेव्हा आम्ही पटापट करून ठेवतो. आणि याला आम्ही मार्केटमध्ये, मॉलमध्ये फक्त 8 महिन्याचा व्हॅल्यू ठेवतो, 4 महिने म्हणजे काही होणार नाही आहे. कुठल्याही आम्ही याच्यात गॅस भरत नाही किंवा काहीच नाही आहे, फक्त सध्या नैसर्गिकच आहे, नैसर्गिकच चालण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्हाला माहिती नव्हतं म्हणजे लायसन कसे, काही काही वेळेस ट्रेडमार्क घ्यायलासुद्धा आम्हाला 25-25 हजार सांगत होते, कुठे 50,000 सांगत होते. पण ज्यावेळेस निवड तिकडूनच होते, ISO काय आपल्याला असं भेटत नाही हे माहिती नव्हतं. पण ज्यावेळेस त्यांचे कॉल येतात व वर्ल्ड बँकेकडून वगैरे की असं असं आपलं प्रोडक्ट सिलेक्ट झालेलं आहे आणि तिथे व्हिजिटला येणार आहे. व्हिजिटला आल्यानंतर ते पूर्ण चेक करतात, हायजीन पाहतात आणि स्वतःही प्रोडक्टचं पाहतात. म्हणजे ISO मला वाटलं नव्हतं स्वप्नामध्ये पण माझा ISO होईल. आणि हे नूडल्सच आहे, शेवया म्हणलं की नाही, पण नूडल्सला ISO आणि कुठल्या आमच्या साध्या शेवयाला सुद्धा आमचं लॅब टेस्टिंग असतं. साध्या गव्हाच्या शेवया पण मार्केटमध्ये पहा तुम्ही, पटकन शेवयांना पण लॅब टेस्टिंग नसतं. पण आम्ही जेवढं जेवढं करायचं तेवढं लिगलीच करतो आहे. आणि ISOमुळे एवढा फायदा झाला की आम्हाला ISOमुळे म्हणजे लायसन पाहिलं की लोक अवेअरनेस वाढला पूर्ण, की लायसन म्हणजे पॅकिंग पाहतात, ते कुठल्या आपल्याला लायसन आहे, कुठली टेस्ट केलेली आहे, कुठली नाही, मॅन्युफॅक्चरिंग डेट, एक्सपायरी डेट असं पाहिल्यावरच आणि खुश होतात लोक की नाही ह्याला म्हणजे मार्केटमध्ये खूप महत्त्व आहे. ओडिसाला पाठवलं होतं, भुवनेश्वर. भुवनेश्वरमध्ये हे नूडल्स म्हणजे फक्त आम्ही काय करतो, ज्वारी कडधान्य टाकतो, त्याच्यात मैदा टाकत नाही ना. पालकाच्या, बीटच्या, टमाट्याच्या, मँगोच्या, ब्लॅकबेरीच्या, सीताफळाच्या, अशा पेरूच्या, अशा विविध प्रकारच्या आहेत नूडल्स. पण हे ज्यावेळेस तिथे डेमो दाखवला आम्ही आणि महाराष्ट्रातून 40 जणं होते, 40 जणातून फक्त 3 जणांची निवड करायची होती. तर त्यावेळेस 3 राज्य आणि आपलं सेंट्रल गव्हर्मेंट असं तिघांचं होतं ते पुरस्काराचं स्वरूप. आम्ही पहिल्यांदाच गेले होते, मला काही आहे नव्हतं. पण ज्यावेळेस आम्हाला त्यांनी डेमो करून दाखवायला सांगितले, आम्ही मिलेटची डाळबट्टी पण करतो, ज्वारी, बाजरी, नाचणी असं सगळं डाळबट्टीचं पीठ असतं, ते आहे राजस्थानी. पण मला तिथे केंद्रामध्ये विचारलं गेलं की ही राजस्थानी आहे, पण सर म्हणलं ती राजस्थानी, पण ही मी स्वतः निर्माण केलेली आहे आमच्या महाराष्ट्राच्या ह्याच्यातून, कृषी विज्ञान केंद्रातून आम्ही निर्माण केलेली आहे. आणि ती निर्माण केली, पण त्याचा डेमो ज्यावेळेस त्यांना दाखवलं, त्यांना इतकं म्हणजे आवडलं ते डाळबट्टी नूडल्स खूपच. मग त्यावेळेस ते म्हणाले की ते डेमो करताना एक थोडासा प्रसंग सांगते मी की डाळबट्टी तळताना आमचं मोठी कढई होती आणि ती आखीच्या आखी कढई हातावर पडली होती माझ्या. पण मला काय होतं, फक्त जिद्द होती की नाही हा माझं काम आहे आणि त्याच्याकडे लक्षसुद्धा गेलं नाही. आम्ही 2 दिवस हॉस्पिटलला पण गेलो नाही, कारण फक्त जिद्द आणि हे नाही हे करायचं आणि एवढं करूनच राहायचं, एवढी जिद्द माझी होती. त्याच्यामुळे काय, त्या जिद्दीमुळे म्हणा किंवा माझं स्वप्न होतं की नाही ह्याला वेगळं आहे आणि ह्याला वेगळंच, म्हणजे जे सगळे करतात ते वेगळं आणि आपण जे करतो नाविन्यपूर्ण. आणि नाविन्यपूर्णाला एक भारत श्रेष्ठ भारत ही ट्रॉफी जेव्हा मिळाली तेव्हा मी सगळं माझं पहिलं दुःख विसरले आणि तेव्हापासून मला ट्रॉफ्या मिळायला खूप सुरुवात झाली. हिरकणी अवॉर्ड मिळाले, रणरागिणी मिळाले, असे भरपूर भरपूर अवॉर्ड मिळाले. आताही आमचा कृषी विज्ञान केंद्राकडून उल्लेखनीय काम करावं कामाबद्दल, मिलेट्सचं काम केल्याबद्दल तो पण मिळाला. अशा अनेक अनेक पुरस्कार मिळाले आणि याची दखल पण आपले ॲग्रोवन, सकाळ पेपर, सगळ्या मॅडम लोकांच्या याच्यातून पूर्ण सगळीकडे उल्लेख झाला आणि त्याचं ॲडव्हर्टाईज, मार्केटिंग त्याला पण मला फायदा झाला. तर किती अडचणी येऊ द्या, अडचणीला मात ऑटोमॅटिक, म्हणजे ज्याच्या समोर अडचणी येतात त्याला यश कधीच ना ना करू शकत नाही. माझ्याकडे जशा सीझन वाईज 7 ते 8 महिला असतात आणि विदाऊट सीझन वाईज 2 ते 4 महिला असतात कायमस्वरूपी. आणि कुठल्या म्हणजे जिद्द बाळगा आणि कष्ट करण्याची तयारी ठेवा. आणि जर महिलांना रोजगार निर्मिती करायची असेल तरी पण कृषी विज्ञान केंद्र पैठण रोड इथे पण तुम्हाला संपर्क साधता येईल. जसं की मी स्वतः घडले आणि व्यवसाय सुरू केला आणि सगळं तसंच महिलांनी पण नवीन व्यवसाय करायची जिद्द आणि चिकाटी चिकाटी धरली तरच प्रत्येकजण यशाची पायरी चढू शकतो. आणि जसे 4 महिला माझ्याकडे मी माझ्यासोबत पण घडलेल्या आहेत, तशा अनेक अनेक महिलांनी घडायलाच पाहिजे, जिद्द चिकाटी ठेवायलाच पाहिजे. आणि प्रत्येकाला माइंड म्हणजे डोकं आहेच आहे, त्याचा त्यांनी पुरेपूर उपयोग करून घेतला पाहिजे. इतर महिलांना सर्वांना असं आवाहन करते की सर्वांनी रोजगार निर्मिती केली पाहिजे आणि जिद्द चिकाटी ही सोडायची नाही. आणि प्रत्येकाने प्रशिक्षण आणि तांत्रिक सहाय्य किंवा शास्त्रज्ञांची जोड पाहिजे तरच आपण पुढे जाऊ शकतो. शास्त्रज्ञांची जोड नसेल तर आपल्याला काही म्हणजे जे तांत्रिक सहाय्य मिळतं ते काही मिळू शकणार नाही. तर प्रत्येक महिलांनी यशाची पायरी चढायलाच पाहिजे. उद्योग केला तरच आपण यशाची पायरी चढू शकतो.
तर ताईंना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देता आणि हा व्हिडिओ शेतकरी बंधूंना तुम्हाला कसा आवडला, जर माझ्या व्हिडिओमध्ये काही कमतरता असेल तर प्लीज कमेंटच्या माध्यमातून देऊ शकता. आणि असंच भेटू पुन्हा नवीन टॉपिकवर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. AgriBook आपल्यासोबत.